मुरुम शहरालगत असलेल्या गणेशनगर ग्रामपंचायत हद्दीतील महामुनी प्लॉटिंगच्या मागील बाजूस असलेल्या खोल व पाण्याने भरलेल्या खड्ड्यात बुडून दोन बालकांचा मृत्यू झाल्याची अत्यंत दुर्दैवी घटना मंगळवारी 3 जून रोजी दुपारी घडली. ही घटना संपूर्ण गावाला हादरवून टाकणारी ठरली आहे. मृत बालकांची नावे अमित बाळू राठोड, वय 11 वर्ष, इयत्ता 5वी आणि सूरज अर्जुन पवार, वय 12 वर्ष, इयत्ता 6वी असे असून दोघेही एकमेकांचे जिवलग मित्र होते. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दुपारच्या सुमारास अमित आणि सूरज हे दोघे मित्र खेळता खेळता महामुनी प्लॉटिंगच्या मागील बाजूस असलेल्या खड्ड्याजवळ गेले. सदर खड्डा पूर्वी खोदलेला असून त्यात पावसाचे व साचलेले पाणी भरलेले होते. पाण्याची खोली आणि धोका न लक्षात घेता त्यांनी पोहण्यासाठी पाण्यात उतरण्याचा प्रयत्न केला, मात्र खोल पाण्याचा अंदाज न आल्यामुळे दोघेही बुडाले. सायंकाळच्या सुमारास शेतीची कामे करून घराकडे परतणाऱ्या काही महिलांना खड्ड्याजवळ कपडे ठेवलेले दिसले. त्यांच्या शंकेने त्यांनी हे कपडे उचलून घेत ग्रामस्थांना घटनेची माहिती दिली. त्यानंतर ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. खड्ड्यात एक मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसल्याने दुसरा मृतदेहही आत असण्याची शक्यता लक्षात घेऊन युवकांनी पाण्यात उतरून शोध घेतला. अखेरीस दोघांचेही मृतदेह बाहेर काढून तातडीने मुरुम ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना रुग्णालयात आणण्यापूर्वीच मृत घोषित केले. अमित हा मजुरी करून घर चालवणाऱ्या बाळू राठोड यांचा एकुलता एक मुलगा होता. त्याच्या पाठीमागे एक बहीण आहे. सूरज पवार हा अर्जुन पवार यांचा एकुलता एक मुलगा होता व त्याच्या पाठीमागे दोन बहिणी आहेत. दोन्ही कुटुंबांनी आपले आधारस्तंभ गमावले असून परिसरात मोठ्या प्रमाणात शोककळा पसरली आहे. घरातील प्रत्येक व्यक्ती आणि ग्रामस्थ अश्रूंना वाट मोकळी करून देताना दिसत होते. घटनेची माहिती मिळताच मुरुम पोलीस ठाण्याचे PSI Navnath Gadekar, PB Pawar, Katore यांच्यासह इतर कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनेचा पंचनामा केला. ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश अर्दाळे, डॉक्टर मयूर गंगासागरे, शबाना मुल्ला, शिल्पा हिरवे, आकाश चव्हाण, रत्नदीप घोसले, संदीप बाबळसुरे आदींनी तात्काळ कामकाज हाताळत योग्य वैद्यकीय प्रक्रिया पार पाडली. ही दुर्दैवी घटना संपूर्ण गावाला अंतर्मुख करणारी आहे. लहानग्याचा असा अकाली मृत्यू कुणालाही अस्वस्थ करणार आहे. दुःखाच्या या काळात संपूर्ण समाजाने एकजुटीने या कुटुंबांना आधार द्यावा व भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी सजग राहावे, हे यातून आपल्याला समजून आले. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.